शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांची परिस्थिती किती गंभीर झालेली आहे हे या ठिकाणी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही या ठिकाणी आज निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. 7 महिने झाले शाळा चालू होऊन, पण तरी शासकीय आदिवासी आश्रमशाळेतल्या मुलांना अजूनही हे सरकार गणवेश देऊ शकलेलं नाही आहे. या एवढ्या थंडीमध्ये अजूनही त्यांना नवीन ब्लँकेटसुद्धा देण्यात आलेले नाही आहेत. त्यांना नाईट ड्रेस असेल, सॉक्स असेल, शूज असेल, हे अजूनही 7 महिने झाले पण या ठिकाणी देऊ शकत नाहीत. त्यामुळे आम्ही ही फार गंभीर परिस्थिती या ठिकाणी आम्ही समजतो. माननीय आदिवासी विकास मंत्री खऱ्या अर्थानं ह्या आदिवासी विकास विभागाचं प्रशासन सांभाळू शकत नाहीत. ते 7 महिने झालेत, याला जबाबदार कोण आहे? खऱ्या अर्थानं अशा निष्क्रिय असणाऱ्या आदिवासी मंत्र्यांचा खऱ्या अर्थानं राजीनामा घेतला पाहिजे की ज्यांना या ठिकाणी असणाऱ्या आदिवासी मुलांना अजून गणवेश पुरवता येत नसेल, तर खऱ्या अर्थानं अशा आदिवासी मंत्र्यांनी खरं तर राजीनामा या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी घेतला पाहिजे. आज 2025पासून शाळेतल्या इतर खर्चांच्या बाबतीमध्ये हे सरकार अजूनही त्या शाळांना अजून पैसे पुरवू शकलं नाही. त्याच्यामध्ये इतर खर्च असेल, दवाखान्याचा खर्च असेल, इतर कोणतीही बाबी असेल, तर तो अजूनही शाळांना या ठिकाणी सरकारनं पैसे दिले नाहीत. तसेच मागच्या वर्षी झालेल्या 10वी आणि 12वीच्या परीक्षेच्या संदर्भातली फीसुद्धा या ठिकाणी मुख्याध्यापकांनी भरली, तीसुद्धा अजूनही शासन या ठिकाणी देऊ शकत नाही. म्हणजे या आदिवासी मुलांच्या गणवेशला पैसे नाही आहेत, परीक्षा फीसला पैसे नाहीत. एकच चौकीदार ठेवलेला आहे, तो 8 तास काम करणार का 24 तास काम करणार? त्यामुळे यांनी अजून त्या शाळेला चौकीदारसुद्धा या ठिकाणी भरलेले नाहीत. म्हणून एकीकडे गप्पा करायच्या शक्तिपीठ महामार्गाच्या आणि मोठ्या मोठ्या पद्धतीनं फक्त उद्योगपतींसाठी पैसे या ठिकाणी लावलेले आहेत, पण या ठिकाणी असणाऱ्या राज्यातला आदिवासी माणसासाठी, त्या विद्यार्थ्यांसाठी या शासनाकडे अशा पद्धतीने अजूनही पैसे नाहीत का, हा प्रश्न पडलेला आहे.